नमस्कार प्रेक्षक हो, काव्य तेजस्वीमध्ये सादर करते आहे कवी वसंत बापट यांची कविता. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले हो, छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले हो, उद्याच्या जगाला उद्याच्या युगाला नवीन आकार देऊ. ओसाड उजाड जागा होतील सुंदर बागा, शेताना मळ्याना फुलाना फळाना नवीन बहार देऊ. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले हो, मोकळ्या आभाळी जाऊ, मोकळ्या गळ्याने गाऊ, मोकळ्या आभाळी जाऊ, मोकळ्या गळ्याने गाऊ, निर्मळ मनाने आनंद भराने आनंद देऊन घेऊ. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ, प्रेमाने एकत्र राहू, नवीन जीवन पाहू, प्रेमाने एकत्र राहू, नवीन जीवन पाहू. अनेक देशांचे भाषांचे वेशांचे अनेक एकच होऊ, अनेक देशांचे भाषांचे वेशांचे अनेक एकच होऊ. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ. बच्चे कंपनीसाठी कवी वसंत बापट यांनी लिहिलेली ही बालकविता. आणि सध्या सुट्ट्या आहेत आणि बच्चे कंपनी फार एन्जॉय करत असतील आपल्या सुट्ट्या, तर त्यांच्यासाठी ही खास काव्य तेजस्वीची प्रस्तुती.